कोकण हे पावसाळ्यातील धबधब्यांसाठी प्रसिद्ध आहे. पण पावसाळा संपला की हे धबधबे दिसेनासे होतात. मात्र sindhudurg जिल्ह्यातील नापणे धबधबा याला अपवाद आहे. नापणे हे vaibhavwadi तालुक्यातील एक छोटेसे गाव आहे. शंभर फुटांवरून कोसळणारे पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि धबधब्याच्या चारही बाजूंनी वेढलेला हिरवागार निसर्ग पर्यटकांना आकर्षित करतो. धबधब्याच्या वरच्या बाजूस नाधवडे येथे महादेवचे मंदिर आहे. त्या नजीक दगड कपारीतून पाण्याचा प्रवाह वर येतो. तीच नदी पुढे नापणे धबधब्यापर्यंत जाते. या धबधब्याचा उगम नाधवडे येथे आहे. नाधवडे येथे एका ठिकाणी पाण्याचा झरा फुटला आहे. सुमारे चार ते पाच कि. मी प्रवास केल्यानंतर नदी खाली उडी घेते. परिणामी एक सुंदर धबधबा तयार होतो. येथे विविध वनस्पती, जीवजंतू तसेच अनेक प्रजातींचे पक्षी पाहायला व ऐकायला मिळतात. बारमाही वाहणारा जिल्ह्यातील हा एकमेव धबधबा आहे. त्यामुळे इतर धबधब्यांचे पाणी आटल्यावर पर्यटकांचा ओढा या धबधब्याकडे वाढतो. नापणे हा जिल्ह्यातील वर्षभराचा एकमेव धबधबा असला तरी सप्टेंबर ते फेब्रुवारी हा धबधब्याला भेट देण्यासाठी योग्य काळ आहे. या काळात धबधब्याची भव्यता अनुभवता येते.